वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कालच्या आंदोलनामध्ये आम्ही सुरुवातीपासून सहभागी होतो म्हणजे आंदोलनाच्या सुरुवातीलाच ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आणि विकी वाकडे त्या ठिकाणी घोषणा देण्यासाठी होते दोघे इथे बसलेत परंतु ते सिव्हिल ड्रेस मध्ये असल्या कारणानं त्यांना डिटेन केलं गेलं नाही आणि ज्या दोन भगिनी ड्रेसवरती होत्या वर्दीवरती होत्या त्यांना पोलिसांकडून सरकारवाडा पोलिसांकडून डिटेन करण्यात आलं त्यानंतरची सगळी प्रक्रिया आपण टी व्हीवरती काल दिवसभरामध्ये बघितली आहे आणि माधवी जाधव यांनी आणि सौप्रि मॅडम या दोघींनीही अॅट्रॉसिटीचा तक्रार अर्ज हा सरकारवाडा पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे आमची मागणी हीच आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्या तक्रार अर्जाचा विचार करून त्याच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत शिक्षण दाखल होत असतील तर पोलिसांनी त्या पद्धतीनं कारवाई केली पाहिजे आणि तक्रार अर्ज दिल्यानंतर सामान्यातला सामान्य जरी आरोपी असला तर त्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलवलं जातं सरकारवाडा पोलीस स्टेशनला आमची विनंती असेल की त्यांनी सुद्धा गिरीश महाजनांना चौकशीसाठी बोलवावं त्यांची भूमिका जाणून घ्यावी दुसरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणी आहे की भारत हे प्रजासत्ताक देश आहे आणि हा प्रजासत्ताक देश हा भारतीय संविधानावरती चालतो आणि संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी घेत नसाल तर ही अक्षम्य चूक आहे आणि महाजन साहेबांना माझं सांगणं आहे की ही तुमची पहिली वेळ नाहीये तुम्ही वारंवार तुमच्या भाषणांमध्ये बाबासाहेबांचं नाव घेत नाही याच्या अनेक व्हिडिओज आमच्याकडे उपलब्ध आहेत ते आम्ही सोशल मीडियावरती टाकलेले आहेत आणि म्हणून हे अनावधानानं घडलेलं नाहीये गिरीश महाजन ही गोष्ट जाणीवपूर्वक करताय आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं गिरीश महाजनांना आव्हान आहे की महाजन साहेब तुम्ही जळगाव मधून येऊन नाशिकमध्ये या ठिकाणी नको तो हस्तक्षेप करताय नाशिक मधल्या ध्वजारोहणाच्या वेळी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत नाही आहे आमचं सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या संविधानाचे निर्माते असताना तुम्ही जर त्यांचं नाव घेत नसाल तर तुमचेही अनेक धागेदोरे आमच्याकडे आहेत गिरीश महाजन साहेब महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी बोलून गेलेत तुमच्या बेनामी प्रॉपर्टी आमच्याकडे डेटा आहे सगळा तुम्ही फक्त अकराशे कोटी रुपयाचा कर भरता तुमच्याकडे बारा हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहेत महाजन साहेब तुम्ही जर आमच्या महालावर झोपडीवरती दगड फेकण्याचं काम करत असाल तर तुमचा महाल काचेचा आहे हे गिरीश महाजनाने ध्यानात ठेवावं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणं ही अक्षम्य चुकी आहे तुम्ही दिलगिरी व्यक्त करू नका आणि बुडत्याचे पाय डोहाकडं असं म्हणतात दिलगिरी काय व्यक्त केली महाजन साहेबांनी महाजन म्हणतात की मी त्यांच्या बरोबर पंक्तीला बसतो मी त्यांच्या जयंती नाचतो मी त्यांना पंक्तीसाठी पैसे देतो उपकार करताय तुम्ही या प्रजासत्ताक देशाचे एक एका राज्याचे मंत्रीपदावरती बसलेले माणसं आहात आणि तुम्ही मी वाल्मिकी समाजावर राहतो म्हणजे अजूनही तुमची वाल्मिकी समाजाबद्दल हीन मानसिकता मी ढोर समाजावर राहतो मी त्यांच्या जयंतीत निळा शर्ट घालून नसतो ही काय भाषा आहे म्हणजे मतीभ्रष्ट झालेले महाजन साहेब आहेत महाजन साहेबांना सत्तेची मस्ती चढलेली आहे आणि जिकडं माल तिकडं भजन महाजन साहेब जळगावची परिस्थिती सुधरावा जळगाव अजूनही नाशिकपेक्षा पिछाडीवर आहे कुंभमेळ्याचा निधी लाटण्यासाठी तुम्ही नाशिकमध्ये राजकारण करता राज जे करताय ते थांबवलं पाहिजे आणि हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानणाऱ्यांचा हा अवमान नाही आहे हा अवमान या देशाच्या घटनेचा अवमान आहे संविधानाचा अवमान आहे आणि म्हणून आमची विनंती आहे तुम्ही आमच्या शब्दावरती पाय देऊ नका तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता खूप मोठी चुकी केलेली आहे आणि याचं प्रायचित्त फक्त आणि फक्त मंत्रिपदाचा राजीनामा आहे तो राजीनामा तुम्ही देणार आहात का देशा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे स्वतःला म्हणजे भ्रष्टाचार आम्ही करत नाही या पद्धतीनं मांडतात पण महाजन साहेबांच्या प्रॉपर्टी त्यांचे पाटलांचे नाव आमच्याकडे आहे झालटेंचे नाव आमच्याकडे आहे तायडेंचे नाव आमच्याकडे आहे तुमचे ननावरे आमच्याकडे आहे आम्ही काढू का तुमची टक्केवारी इथं तुम्ही वसुलीला कोण कोणाला बसवलं आहे आमच्याकडे डाटा काढू का आम्ही बाहेर आणि हा डाटा जर तुम्हाला बाहेर काढायचा नसेल तर राजीनामा ही एकमेव तुमची माफीनामा असेल तसंही तुमची परंपरा ही माफीवीरांची परंपरा आहे त्या परंपरेला तुम्ही जागलात पण आता आमची भूमिका ही आहे की महाजन साहेब फक्त दिलगिरी ही याच्यावरती उपाय नाही आहे तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं तुमच्या कोणत्याही भाषणात नाव घेत नाही तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं प्रजासत्ताक दिनी दिवशी दिलेल्या भाषणामध्ये ना नाव घेतलेलं नाही आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नाशिक जिल्ह्याच्या वतीनं मागणी करतोय की तुम्ही तुमच्या कुंभमेळी मंत्रिपदा ते अनकॉन्स्टिट्युशनल आहे ते असंविधानिक पद आहे त्या पदाचा तुम्ही राजीनामा द्यावा तुम्ही पदाचा राजीनामा द्यावा आणि सुखरूप आपल्या जळगावचं राजकारण सांभाळावं तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता राजकारण करू शकत नाही त्या पदावर राहण्याची तुमची पात्रता नाही हजार कोटींचा जो आरोप केलेला आहे त्या दिवशी सध्या बाळासाहेब आंबेडकर नाशिकच्या सभेमध्ये आले होते आणि त्यांनी महाजन साहेबांना सांगितलं होतं की गिरीश महाजन आम्ही तुम्हाला निवडणूक संपल्यावरती रिटर्न गिफ्ट देणार आहे आता ही रिटर्न गिफ्ट देण्याची सुरुवात आहे डेटा आहे आकडेवारी लवकरच आम्ही तुमच्या समोर मांडू गिरीश महाजनांनी माफी मागावी ही आमच्या आत्ताची माफक अपेक्षा आहे प्रकरणामध्ये राजकारण नको असेल तर त्यांनी संन्यास घ्यावा आणि साधू म्हणून कुंभ मेळ्यात यावं तुम्ही प्रत्येक गोष्टीचं राजकारण कराल तुम्ही प्रत्येक गोष्टीला राजकीय दृष्ट्या बघाल तुम्ही इथं श्रीमंत श्रीमंत सगळी माणसं फोडून काँग्रेस राष्ट्रवादीचं स्वतःचा पक्ष आहे तुम्ही राजकारण करत नाही का तुम्ही बडगुजरांसारख्यांना पक्षात घेऊन तुम्ही राजकारण करत नाही का तुम्ही धुतल्या तांदळाच्या आत का आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा बाबासाहेब आंबेडकरांचा वैचारिक राजकारण वैचारिक एक सामाजिक आणि राजकीय हेतू म्हणून आम्ही इथं जर बोलत असू तर तुम्हाला त्याच्यामध्ये राजकारण दिसतय का माझं महाजन साहेबांना खुलं आव्हान आहे की आम्ही जर राजकारण करत असू तर आम्ही तत्वाचं राजकारण करतोय आम्ही बाबासाहेबांच्या नावावरती राजकारण करत नाहीये तुम्ही नाव न घेता चुकी केली आहे म्हणून आम्ही बोलतोय तुमची मती भ्रष्ट झाली नसती तुमची मती जर जागेवरती असती तर तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेतलं असतं आणि मी हे मुद्दा म्हणून सांगतोय की तुम्ही वारंवार ती गोष्ट करताय म्हणून आम्ही बोललोय आणि त्यात प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी तुम्ही ही गोष्ट करताय म्हणून आम्हाला बोलावं लागतंय आणि महाजन साहेबांना माझा सल्ला असेल जर तुम्हाला वंचित कडून किंवा इतर आंबेडकरी पक्षांकडून जर तुम्हाला राजकारणाची अपेक्षा नसेल तर तुम्ही साधू म्हणून या असे तुमचे काय धंदे मध्ये तर आम्हाला किंवा ना बसत ही न्यायालयीन प्रक्रिया आहे त्याच्यावरती एसीपीच्या अंडर डीसीपीच्या अंडर त्याच्यावरती एक कमिटी बसते त्याच्यावरती ते त्याचा अभ्यास करतात आणि त्यावरून कलम टाकायची की नाही हा त्यांचा भाग असतो परंतु एका दलित समाजाच्या महिलेला असं वाटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्यामुळे माझा अपमान झालेला आहे आणि कोणत्याही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मध्ये एखाद्या व्यक्तीला वाटतं की ह्या गोष्टीमुळे माझा अपमान होतो तर ती ती शेड्यूल कास्टच्या त्या ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करू शकते मागणी करू शकते त्याच्यावरती काय ऍक्शन घ्यायची काय नाही घ्यायची हे प्रशासन ठरवेल आहेत ना साहेब त्यांचे सोबती म्हणजे त्यांचे घरातले त्यांचा मुलगा आहे त्यांची बायको आहे त्यांचे पर्सनल पी आहेत त्यांचे नाशिक मधले काही सहकारी आहेत सगळ्यांना सगळ्यांची नावं माहिती हळूहळू काढू बाहेर फक्त आमचं म्हणणं आहे की माफी मागा हा हा ते अपत्य म्हणतोय मी आपत्यमध्ये काय लिंगभेद आम्ही करत नाही मुलगा मुलगी आमच्यासाठी समान आणि असे अनेक मानस पुत्र साहेबांच्या आहेत नाशिकमध्ये घेऊ ना माफी मागितली नाही तर वंचित बहुजन आघाडीचा हा स्टँड आहे की गिरीश महाजनांनी या सगळ्या प्रकरणामध्ये माधवी जाधव आणि सौपुऱ्यांची माफी मागावी तमाम आंबेडकरी समूहाची माफी मागावी आणि माफी फक्त लेखी नाही तर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा नैतिकतेचे अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत नैतिकतेचे अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत त्या उदाहरणांना महाजनांनी जागावं माझ्याकडून अक्षय जर तुम्हाला घटनाकाराचं नाव तुमच्या तोंडातून निघत नसेल तर तुम्ही नाहीत त्या पात्रतेच्या आणि आमच्याकडे एक माझ्याकडे माध। अनेक व्हिडिओ आहेत त्यांचे ते बाबासाहेबांचं नाव टाळतात तुमच्या शेजारी बसलेलं कोण आहे कुंभमेळ्याचा प्रोटोकॉल कोण आहे काय आहे राजशिष्टाचार मंत्रालयाकडून तुम्हाला कसा भाषणाचा प्रोटोकॉल आला होता एक तर तुम्ही सांगा की मला राज्य शिष्टाचाराच्या महासचिव आमच्या सेक्रेटरीनं असं भाषण लिहून दिलं म्हणून मी म्हटलो आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू पण हे जर तुमचं मनाचं असेल तर तुम्ही याला बांधील आहात आणि तुम्ही माफी मागितली पाहिजे भूमिका <स्थागा> गिरीश माझी विनंती आहे की अशी घोडचूक करू नये त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी जर माफी मागितली नाही तर याचे परिणाम माझं देवेंद्र फडणवीसांना सांगणे की याचे परिणाम तुम्हाला महाराष्ट्र भराच्या राजकारणामध्ये दिसतील आज नांदेड मध्ये पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये याबद्दल आंदोलन होत आहेत या आंदोलनाची दखल या माझी नोकरी गेली तरी चालेल पण मी माफी मागणार नाही ना हा एक शब्द जो स्वाभिमानाचा होता हा पूर्ण देशभर पोहोचलाय आणि जर एका माणसासाठी तुम्ही त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी जर काही गोष्टी करत असाल तर याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला भोगावे लागणार आहे मग याचे पडसाद भोगायचे की गिरीश महाजनांवरती पक्षांतर्गत कारवाई करायची की गिरीश महाजनाने स्वतःनं माफी मागायची हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद